परंतु कुठल्याही नारळ फोडण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो नाही. फक्त ह्या ठिकाणी ह्यासाठीच आलेलो आहे की आदरणीय धीरज भैया देशमुख साहेबांना प्रचंड मताने आपल्याला विजयी का करायचे आहे? की इथला एमएलसीचा आमदारानं भारतीय जनता पार्टीचा बिलकुल प्रचार नाही केला त्यावेळेस आणि मला उघड्यावर पाडलं, स्वतः आजारपणा सोंग घेऊन घरात झोपलं. हा भारतीय जनता पार्टीचा होऊ शकत नाही, तुमचा काय होऊ शकतंय? मला तुम्हाला प्रश्न करायचे आहे. भारतीय जनता पार्टीचा खासदार हा माणूस होऊ शकत नाही, प्रचारात निघू शकत नाही, तुमच्यासाठी काय भारी येणार आहे हो माणूस हा? म्हणून मला तुम्हाला विनंती करायची, अशा आमदाराकडे न लक्ष देता आपले आमदार जे कर्तृत्ववान आमदार जे पुढे होणार आहेत, लाखोच्या मतानं लीड या ठिकाणी साहेब निवडून येतील आणि आदरणीय विलासराव साहेब स्वप्न पुढे साकार करतील. नक्की येणाऱ्या काळामध्ये आपलं उभरतं नेतृत्व, उमदा नेतृत्व आदरणीय अमित भैया देशमुख साहेब हे प्रचंड मताने त्या ठिकाणी विजयी होत आहेत लातूर शहरामध्ये. पण मला नक्की खात्री आहे, मला भैयाच्या समोर सांगायचे की आदरणीय अमित भैया देशमुख येणारे आपल्या महाराष्ट्राचे सीएम आहेत, मुख्यमंत्री आहेत. पण आपल्याला मुख्यमंत्री करायचं का नाही? बरोबर का नाही? अमित भैयाला मुख्यमंत्री करायचं का नाही? आणि हा आपल्या प्रतिष्ठेची लढाई आहे. आणि आदरणीय अमित भैयाला त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये भैया काय करतील ते करतील नंतर, ती भैयाचा प्रश्न आहे, मी आता काही बोलणार नाही. पण माझं एक स्वप्न आहे की अमित भैया मुख्यमंत्री व्हावं, एवढ्याच ठिकाणी विनंती करतो. आणि सगळ्यांनी आपल्या भरभरून आशीर्वाद आपल्या साहेबाला द्यावं, लाखोच्या मतांनी निवडून आणावं, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
निवळी इथे ही प्रचाराचे असले सर्व आपण ग्रामस्थ, खरं तर आपण या कार्यक्रमाची सुरुवात गावामध्ये आम्ही आचारसंहितेच्या वेळाचे बंधन असल्यामुळं थोडा हा कार्यक्रम घाईमध्ये घ्यावा लागला. तरीही ज्या उत्साहाने आम्हाला आपण या गावामध्ये स्वागत केलं, ढोल ताशा लावून इथपर्यंत आम्हाला आणलं, दर्शन झाले, आशीर्वाद घेतले. खरं तर आज तुमचे दर्शन झाले आणि मन प्रसन्न झालं की ह्या निवडणुकीमध्ये विजयाचा गुलाल महाविकास आघाडीचा लागल्याशिवाय राहणार नाही, ह्याची खात्री आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे. आणि तीच विजयाची नांदी आपल्याला काँग्रेसचा आमदार या मतदारसंघामध्ये तीनदा या पहिल्यांदा आपण निवडून दिलेला आहे. तर ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या आमदाराचा विजयाचा चौकार आपल्याला मारायचा आहे. आणि काही लोक नशीब आजमावण्यासाठी ह्या निवडणुकीमध्ये जे उभे आहेत त्यांच्या पराजयाची हॅट्रिक.
कारण या निवडणुका महाराष्ट्राच्या निवडणुका आहेत. आपल्याला आपल्या डोळ्यासमोर महाराष्ट्र ठेवणं फार गरजेचं आहे. आता इथं महाराजांनी सांगितल्यासारखं आपल्या महाराष्ट्रामध्ये जी राजकीय परिस्थिती झालेली आहे, ज्या पद्धतीनं महायुतीचं सरकार त्यांनी षडयंत्राच्या जोरावर स्थापन केलं, त्याच्या मागे एक अदृश्य शक्ती होती असं महाराष्ट्राला दाखवलं आणि त्या अदृश्य शक्तीच्या जोरावर गेली 2.5 वर्ष महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये काम करत आहे. पण ते काम कुणाचं करत आहेत? सध्या इथं सांगितल्याप्रमाणे शेतकरी सोयाबीनला भाव मागतोय, पण सरकार फुटीर आमदारांना भाव देत आहे. मागेल ती बोली. आणि आता असं झालंय की ते म्हणल्यासारखं काय मोबाईल फोनवर पण, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आमदाराची किंमत, त्या लोकशाहीची चेष्टा करण्याची जी मजल महायुतीने केलेली आहे ती कुठेतरी आपल्याला थांबवायची आहे. लोकसभेमध्ये आम्ही सुरू केलं, भाजपला इथं काँग्रेसच्या खासदारांनी हरवलं, त्याच्यामध्ये आपला तर खासदार निवडून आलाच, शृंगारे साहेबांची देखील आम्ही सुटका केली, त्यांना आपल्याकडे आम्ही खेचून आणलं की त्यांना ह्या परिसरामध्ये माजी खासदार म्हणून आम्ही लातूरचा खासदार म्हणून जे आता फिरवतोय की त्यांना ह्या परिसराचा परिचय झाला पाहिजे. त्यांना त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी काहीच काम करू दिलं नाही, तुमच्यापर्यंत पोहोचू दिलं नाही, त्यांच्याकडून शिफारशीचे पत्र घेतले गेले पण त्यांना मात्र जनतेशी मिळू दिलं नाही. पण आम्ही काँग्रेसचा विचार आमच्या परिवारामध्ये जेव्हा ते आले तर आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या सोबत ते आता कामाला लागलेले आहेत. मालरानावर देखील आपल्या निवळीसारखा कारखाना, मालरानावर कारखाना उभा राहिला. साहेबांनी ती परिस्थिती ओळखली की मांजराचं उभारणी झाल्यानंतर आपल्या भागामध्ये लोक ऊसाकडे वळले, ज्या क्षेत्रावर ऊस लागवड झाली, आपल्या भागामध्ये बॅरेजची व्यवस्था झाली, पाझर तलावाची व्यवस्था झाली, पाण्याची उपलब्धता आपल्याकडे वाढली. जेव्हा जेव्हा आपल्याकडं समाधानकारक पाऊस होतो तर आपल्याकडे आपण सिंचन व्यवस्था चांगल्या करून घेतल्या तर येणाऱ्या काळामध्ये वाढत्या ऊसाची लागवड बघून अजून अधिक कारखाने आपल्या भागामध्ये झाले पाहिजेत, आपल्या जिल्ह्यामध्ये झाले पाहिजेत. मग विलास सहकारी साखर कारखाना आपल्या निवळीच्या माळरानावर आहे, विलास सहकारी साखर कारखाना युनिट 2 तोंडारमध्ये आहे, 21 मळवटीमध्ये आहे, मांजराच्या माळरानावर चिंचोलीमध्ये आहे. तर आपल्या लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये जवळपास प्रतिदिन 25,000 टन गाळप करणारे कारखाने आपल्या मांजरा परिवाराचे आहेत.
ह्या वर्षी देखील पाऊस समाधानकारक झालेला आहे, सगळीकडे पाणी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आता आपले सगळे लोक ऊस लागवडीकडे व्यस्त आहेत. पण जेव्हा जेव्हा ते ऊस लागवड करतायत त्याच्यामध्ये त्यांना आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं सामर्थ्य दिसतंय. ऊस आम्ही कुणाच्या भरोशावर लावतो? तर आम्ही जे ऊस लावतो तो आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या भरोशावर लावतो. आणि आम्हाला खात्री आहे की त्यांच्या विचाराला पुढे करून जे कारखानदारी आपल्या भागामध्ये आहे, तर येणाऱ्या काळामध्ये आता पाणी चांगलं आहे तर आपण आता चांगल्या टनेजचं ऊस कारखान्याला पुरवठा करणार आहात आणि अधिकचा भाव ह्या वेळेस आपण मिळवणार आहात, ह्याच्यामध्ये माझ्या मनामध्ये काही शंका नाही. येणाऱ्या काळामध्ये अजून रोजगार निर्मिती आपल्याला हवी आहे. आपल्याला आपल्या सरकारला स्थापन करून जे आता बेरोजगार माझे तरुण बांधव असतील त्यांच्या खात्यावर थेट 4000 रुपये मासिक भत्ता, जोपर्यंत नोकरीची व्यवस्था होत नाही एक छोटा आधार म्हणून महालक्ष्मीच्या माध्यमातून 3000 थेट आमच्या माता भगिनींच्या खात्यावर आपल्याला पाठवायचे. यांनी 1500 दिले पण तेलाचा डब्बा 2200चा केला, 2400 झाला. तर हरकत नाही, आपले 3000 येत आहेत, 600 तरी खिशात राहतील. ही व्यवस्था आपली आहे. सोयाबीनला भाव मिळत नाही, आम्ही आमच्या सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत की शेतकऱ्याला हमी भाव जर मिळत नसेल तर सरकारच्या माध्यमातून त्यांना आधारभूत किंमत किंवा थोडाफार बोनस त्या पिकाला कसा मिळवून देता येईल, जेणेकरून 4 पैसे शेतकऱ्यांच्या हातामध्ये जास्त गेले पाहिजे. आज तो दिमाखाना येणाऱ्या काळामध्ये 6000 टनापर्यंत गाळप करणार आहे. ही कॅपॅसिटी कशासाठी वाढवली की तुमचा ऊस तुमच्या क्षेत्रामध्ये जो ऊस तुम्ही लावलेला आहे तो चांगल्या पद्धतीने कारखाना गाळप करू शकेल, अधिकचा भाव तुम्हाला देऊ शकेल. ही सगळी व्यवस्था ही काँग्रेसच्या विचारानं आपल्या भागामध्ये झाली. काही लोकांचं काम आहे जे भाजपचं गेली 10 वर्ष आपल्या फोनमध्ये एक व्हिडिओ क्लिप आहे की काही नेते 6000 रुपये भाव देतो म्हणून त्यांची दिंडीची क्लिप आहे का नाही? आज ते सत्तेत आहेत का नाही? आज केंद्रात त्यांची सत्ता आहे का नाही? आज त्यांच्या पक्षाचे जर लोक आपल्या परिसरामध्ये चुकून आले तर त्यांना जरूर जाब विचारा की तुमचा हा व्हिडिओ आहे, ह्याच्याबद्दल पहिलं भूमिका स्पष्ट करा, मग आमचे मतदान मागायला या. आज तुमचं सरकार 4800 रुपये भाव देतो, एकही हमी केंद्र चालू नाही, हमी भावावर खरेदी होत नाही. काही लोकांना व्यापाऱ्यांना मी विचारलं की तुमच्याकडे केंद्र चालू आहेत का? हो म्हणले, आता आम्हाला सांगितलंय आम्ही डिफरन्सची किंमत भरू. म्हणजे जर शेतकऱ्याचा, अरे बापरे, आलाच व्हिडिओ आला, बघितला आपण ते आता बघू सभेनंतर.
ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, सोयाबीनला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, शेतकरी कर्जबाजारी झालाय, सरकारची कुठली मदत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, सरकार त्याच्याकडे पाहायला तयार नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, याकरता पाशा पटेल यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी ही शेतकरी दिंडी निघालेली आहे. संपूर्ण मराठवाड्यामध्ये जागर, शेतकऱ्यांमध्ये जागर तयार करण्यात येणार आहे.
आता ह्यांनी जे सांगितलंय की ह्याच्यानंतर ते सरकार पाय उतार झालं पाहिजे, तर सध्याचं सरकार ह्याच प्रचारामुळं पाय उतार झाल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही. आजपासून आपण कामाला लागलं पाहिजे. आजपासून आपण कामाला लागलं पाहिजे की जे आपल्याला फसवे आश्वासनं देतात, विरोधी पक्षामध्ये असताना भाव जादा मागायचा आणि सत्तेमध्ये असताना भाव मात्र द्यायचा नाही. 15-15 लाख प्रत्येकाच्या खात्यावर जमा करतो म्हणले होते नाही? म्हणले होते ना? 10 वर्षापूर्वी दोनदा देशाने त्यांच्या ह्या भूलतापाला बळी पडला देश, पण त्यांनी कुणासाठी काम केलं? एक शब्द आहे आमदनी, म्हणजे उत्पन्न. हिंदीमध्ये शब्द आहे आमदनी दुगनी करतो, बरोबर आहे? ह्या शब्दाचा जर आपण ठीक अर्थ काढला, आम म्हणजे अंबानी, धनी अडाणी, त्यांचं दुप्पट झालं ना तुमच्या जीवावर. मग तेच बोलत होते, आता कळाले कुणासाठी काम करत होते. त्यांच्याकडं 10-10 लाख कोटी रुपये संपत्ती आहे दोघांकडं, 10-10 लाख कोटी ह्या 10 वर्षात झालेली. आपल्या डोक्यावर कर्ज आहे, आपल्याला कर्जबाजारी केलंय, त्यांना श्रीमंत केलंय तुमच्या जीवावर. दुकानामध्ये तेलाचे भाव वाढतील. आता आपण एक किराणा दुकानासमोर आहोत, तेल मिळते का मालक? तेल आहे का? किती रुपये? हा, 150 रुपये. 2014 ला किती होतं? 2014 मध्ये जी दिंडी काढली होती सोयाबीनला भाव 4000 होता. आज देखील सोयाबीनला भाव 4000 आहे. तरी 4000 म्हणू आपण, 3600 आहे माहितीये, 4000 म्हणू. पण सोयाबीन तेलाचा भाव 70 हून 150. कुठल्या ब्रँडचा आहे? फॉर्च्यूनचा नाही का? तर हे सगळं जे नफेखोरी चालू आहे कुणासाठी चालू आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर जीएसटी, लागवडीला आता 6-6, 7-7 हजार रुपये चाललेत, मजुरी 6000 चालली आहे.
बेण्याला जीएसटी, खताला 400चं 1700, हे सगळे वाढवले, पण आपल्याला मात्र काही दिलं नाही. आपल्याला यांना गरीब ठेवायचंय, आपल्याला हे आपल्या रानामध्ये ठेवायचंय. आणि मग सगळं काही झाल्यानंतर प्रचारामध्ये येऊन हे काय म्हणतात? एक है तो सेफ है. साधी गोष्ट आहे, आपल्या मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार 1 नंबरवर आहे, त्याला मतदान द्या. आणि तुम्ही सगळेजण लातूरकर, काँग्रेस है तो देश सेफ है, ह्या भूमिकेतून काम करायला लागलं पाहिजे. येत्या 20 तारखेला सर्वांनी नंबर 1 बॅलेटवर हाताच्या पंजासमोर मतदान करावं. भरघोस असा आशीर्वाद माझ्या मागे आपण उभा करावा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.